Shivshahi तालुका बचाव समिती शिवशाही संघटनेच्या वतीनं इगतपुरी तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आलं. दुय्यम निबंधक कार्यालयाचं जागा स्थलांतरित होण्याबाबत हे निवेदन देण्यात आलं. दुय्यम निबंधक कार्यालय दस्तऐवज नोंदणीकरता इगतपुरी तालुक्यातील जनतेला अजूनही जुन्याच ठिकाणी जावं लागतंय. त्यामुळे हे येथील नागरिकांची गैरसोय होतीये. संपूर्ण तालुक्यातील जनतेचा संपर्क या कार्यालयाशी असून हे कार्यालय इगतपुरी शहरातच आहे. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात त्याचा वाईट प्रभाव होऊ शकतो. खरं तर दुय्यम निबंधक कार्यालयाचं नियोजित कार्यालय बोरटेंबे परिसरात इगतपुरीमध्ये तहसील कार्यालयाच्या शेजारीच बांधून पूर्णपणे तयार झालेलं आहे. परंतु इगतपुरी तहसील कार्यालयाशेजारीच असलेल्या नोंदणी कार्यालयाचं नियोजन आहे, मात्र तहसील कार्यालय सुरू करण्यात आलंय, परंतु नोंदणी कार्यालय मात्र पोलीस स्टेशन इगतपुरीच्या तिथंच असल्यानं लोकांचीही गैरसोय आणि धावपळ होतीये. याच जागेवर स्थलांतरित होण्याबाबत मागील 1-2 वर्षांपासून विलंब होत आहे. तरीही इगतपुरी शहरात कोविड-19चा प्रभाव वाढलेला असल्यानं दुय्यम निबंधक कार्यालय इगतपुरी शहरापासून बोरटेंबे शिवारातील नियोजित जागेवरच त्वरित स्थलांतरित करण्यात यावं, यासाठी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे.
ठिकाणी इगतपुरी तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालय जुन्याच ठिकाणी असल्यामुळे बऱ्याचशा अडचणींना नागरिकांना सामना करावा लागतो. खऱ्या अर्थाने जर बघितलं गेलं तर इगतपुरी तालुक्यामध्ये नवीन अशी भव्य वस्तू आणि भव्य अशी इमारत तिथं उभी राहिलेली आहे. करोडो रुपये खर्च करून सगळे कार्यालय तिथं नेण्यासाठी मोठी इमारत उभी केली आहे, परंतु त्या इमारतीचा आजपर्यंत वापर होत नाही आहे. सदर इमारतीमध्ये मोकाट जनावरं, कुत्रे आणि इतर सर्व गोष्टी अशा करून ती इमारत खराब होण्याच्या मार्गावरती आहे. जुन्या ज्या तहसील कार्यालयामध्ये दुय्यम निबंधक कार्यालय ठेवलेलं आहे तिथे जागेअभावी पार्किंगला सोय नाही. दुसरी गोष्ट, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मुतारीची व्यवस्था नाही, कोणतीही गोष्ट तिथं करू शकत नाही, उभं राहण्यासाठी जागा उपलब्ध नाही आणि अशा ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय ठेवून जनतेचे खऱ्या अर्थाने पिळवणूक होते. हा तर पहिला विषय झाला. दुसरा विषय असा होतो की जनतेला साधं ॲफिडेविट बनवायचं असलं तर जुनं तहसील कार्यालय, नवीन तहसील कार्यालय अशा प्रकारच्या चकरा मारावं लागतात आणि ह्या चक्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भाडेवार झालेले असताना जनतेला ते परवडत नाही आहे. 100 रुपयाचा ॲफिडेविट करण्यासाठी 200 रुपये या ठिकाणी त्याला लागत असतात आणि याच्यामध्ये जनतेची आर्थिक लूटही मोठ्या प्रमाणात होत असते. म्हणून आम्ही इगतपुरी तालुक्यातील कार्यकर्त्यांसहित मी शिवशाही संघटनेच्या वतीने 2 ते 3 वेळेस तहसीलदार साहेबांना निवेदन पण दिलेलं आहे, परंतु त्या निवेदनाची आजपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही आहे. जनतेच्या भल्यासाठी आणि जनतेच्या भलं व्हावं, त्याचप्रमाणे तालुक्यातील लोकांचं भलं व्हावं याच्याकरता लवकरात लवकर दुय्यम निबंधकचं कार्यालय हे नवीन ठिकाणी स्थलांतरित करून जनतेला सुखी समृद्धी आणि आर्थिक विवेचनातून मुक्त करावं अशी विनंती मी या सरकारकडे करतो आणि इथेच थांबतो.
ते प्रपोजल चालू आहे सध्या, प्रोसेस चालू आहे आणि ते प्रोसेस झाल्याच्या नंतर तहसीलदार साहेब देतो म्हणले. आम्ही पत्रव्यवहार वगैरे केलेलं आहे त्यांना, ते प्रोसेस झाल्यानंतर देण्यात येईल म्हणले. परंतु आता हे याच्यात गर्दी वगैरे फार वाढत आहे. डिसेंबरपर्यंत 3% आहे, त्याच्यामुळे वाढ होत आहे आणि गर्दीचं आणि पार्किंगची व्यवस्था वगैरे नाही आहे. तरी आम्ही तहसीलदार साहेबाला विनंती केलेली आहे, देतो असे आश्वासन दिलेले आहे. आम्ही त्यासाठी बरेच प्रयत्न वगैरे केलेले आहे. आता त्याच्यानंतर ते ऑफिस शिफ्टिंगसाठी आम्हाला देण्यात येत आहे असे सांगण्यात आलं.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.